Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आजची आहे तारीख 19 जून आणि आज आहे माझ्या मम्मीचा birthday. So happy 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 birthday आई.
Thank you. किती वेळा सकाळपासून thank you thank यूच म्हणणं चालू आहे.
आज आम्ही सकाळपासून आईला विशच करत आहे, सानू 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 नुसती विश करणं चालू आहे. आणि आम्ही केक आणला बघा, तुम्हाला दाखवू का? इमॅजिनेशनवाला केक आहे बरं, लक्षात ठेवा. हे बघा, हे आमचं स्टूल आहे. सानू केक कुठे रे बाबा? हाव हा, कोणाचा बर्थडे आहे मग? आईची, सानूची, धनुताईची, आमच्या तिघीचा पण बर्थडे एकाच वेळेस आला. आणि आता केक कापणे चालू आहे, हो की नाही? सानू फुकते बघा, ते बघा कॅन्डल विजले. Happy birthday to you, happy birthday dear Sanu.
Happy birthday to you.
Cake कशी कटिंग?
कापायचा.
विजवला ना केक कट नाही करत का?
हा
चारला आईला, तू चारला का सानूला ग? अरे वा, सानूनीच खालून घेऊन घेतला.
धनताईला.
मला मी राहिली ना, हो ना. छान आहे केक.
छान आहे बाई. आता ठेवायचा कुठे?
सो चला गाईज, आत्ता वाजत आहे किती वाजता मी सांगते, 5 वाजत आहे. आणि आता मी जाते आमच्या याच्यातले वांगे तोडायला, ताजे ताजे घरच्या झाडाचे. तर हा घाल, हा ब्लॅक घाल. चल आरामात चल. हा जांब नाही आहे ग, वांगे आहे. जांब कुठे आपल्या झाडाला? वा जांब तिकडे राहिले, यायचीच आहे.
नंतर मोठे होईलच म्हणून.
कुठं सांगू ना?
लहान नको तोडू, मोठंच तोड.
नाही नाही,
इथं एकच आहे.
अबे <laughs> आमची बघा हे, अबे काटेन त्याला.
आमच्या घरचे वांगे बघा, हे काटे त्याला बक्षील रामात. आता हे छोटे आई छोटे नको तोडू म्हणते.
नाही छोटे काटा काटा रुतला.
काय झालं? रुतला काटा?
काटा रुतला की मुंग्या रुतली.
काय रुतली? मग उठ ना, मग इथून जा तिकडे.
ये इकडे ये. हा मुंग्याच आहे तिथे, ये.
जा, चप्पल घाल, चप्पल घाल पटकन जा.
ये लवकर माझ्याकडे ये.
चल जा इकडे जा, मुंग्या राहते ना इकडे. तर चला आता समोरच्या झाडाचे तोडूया आपण. हे इथे पालक आता झाली, हे वाली काढून टाका लागते सर्व, आता कामाची नाही राहिली, गेली ही. आज बनणार स्वतःच्या घरच्या वांग्याची भाजी. दोन आहे याला,
मोठेच तर
मोठेच
दोन आहे.
हो,
शानू
हे छोटे छोटे आहे मग बाकी.
हा अरे नाही, सानू नाही करत आता.
शानू.
था
अबे यार, तोडता नाही त्रास जाते सारा.
अरे जरा बीबी आने है, बीबी आना.
म्हणूनच बेबीला नाही करता येत. चालली. अरे तसं एका दिवसच नाही ना, नेहमीच.
नाही तिचं हे करा लागतेस.
मग
लाडत वाया चालली ते,
एक दोन वेळा चला बस सहनही करते, पण एखाद दिवस लागूनही जाते ना चांगली.
लाडत वाया चालली ते. चालू ते.
हो बस झाले, भरपूर झाले ना,
तर गाईज हे बघा, हे आमच्या घरचे एवढे निघले वांगे. अजून आहे बारीक बारीक आहे, छोटे छोटे आहे.
भरपूर झाले. हे म्हणून जरासं
हो हो. आणि अजून दाखवते मी तुम्हाला, इकडे आहे आमच्याकडे कारले. हे बघा, ते असे कारले आणि बाहेरच्या पण वेलाला. हे बघा, हे इकडे लागणं वगैरे चालू आहे. चांगला वेल आहे इकडे पसरून, तिकडे पण पसरून आहे असा. आणि वालाचे सांगूच नका. आणि हे झेंडूचे तर पसारा बघूनच घ्या, आमच्याकडे अख्खा झेंडू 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 आहे इकडे. आणि बस सध्या एवढं आहे.
पपया पपया
मिरचीचे पपया, पपया तर आहेच दिसतेस, दाखवलं होतं याच्या आधी पण.
टाकलं होतं का?
चल, झालं कर बाय.
गाईज, हे बघा, हे आमचे निघले, हे निघले आमच्या गार्डनमधून एवढे वांगे. हे एवढे म्हणजे याचे निघले असते अजून पण, पण बारीक बारीक नको म्हणे आई आणि मोठे मोठेच तोड म्हणे. सो आज मोठे मोठेच वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी आणि पोळी बनणार आहे. भात भात बस संपला, एवढाच विषय, जास्त काही बनणार नाही आहे. तर आईच्या बड्डेनिमित्त हे ताजे ताजे वांगे आम्ही तोडले <laughs> आणि आता आम्ही ताजे ताज्या वांग्याची बनवणार ताजी ताजी भाजी.
खराब आहे हे, नाही खाऊ. हे खराब आहे.
काही म्हणा, मला काटा हवाला चांगलाच टोचला, पण ते खूप मोठा मोठा असते तो संत्र्याचा काटा, चांगला एवढा मोठा होता तो आणि काही खूप गेला. पहिला टी शर्टमध्ये अटकला तो आणि त्याच्यानंतर ते डायरेक्टली बोटामध्येच आणि ते असं झोंबत आहे, झोंबत आहे तो असा. दुखत असा. चला जाऊ द्या, सोडा. तर आता मी लागते स्वयंपाकाला. काटा लुचला ना मला. हा, वांग्याचा काटा लुचला मला, वांग्याच्या नाही लुचला का संतलाचा लुचला बाबा. वांग्याचे छोटे छोटे आहे, वांग्याचा एवढा नाही रुतणार, असं छोटे छोटे आहे वांग्याला. सो गाईज, आत्ता वाजले संध्याकाळचे 8:30 आणि आजचा दिवस हा आमचा सहजच आणि असाच निघून गेला, काहीच असं विशेष नाही झालं, म्हणजे आम्ही केलं पण नाही आणि झालं पण नाही असं काही प्रॉब्लेममुळे. आणि आता आमच्या बाईचा सानुडीचा जेवायचा टायमिंग झाला आहे. सो आणि हे हिचे बघा, हिचे रोज रोजचे नखरे बघा. हे बघा, होटाला लिपस्टिक बघा हिने कशी लावून घेतली, स्वतःच लावून घेतली, कोणी लावून द्यायचं काम नाही, काही नाही, स्वतःच आता मटकणं चालू झालं हिचं, आलं मटकू बाईचं यावाल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खूप सारं सपोर्ट करा. आणि व्हिडिओ नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब म्हणलं का मी, मला स्वतःला पण नाही माहिती. <laughs> हा, तर मी आता देते सानूला जेवण आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. सो बाय बाय, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.